नमस्कार, Uma's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण कोबीपासून भजी बनवणार आहोत. एकदम कुरकुरीत अशी रेसिपी आज आपण बनवणार आहे. चला तर लगेचच रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. कोबीची भजी बनवण्यासाठी येथे मी अर्धी कोबी या प्रकारे उभ्या आकाराने कट करून घेतलेली आहे. जितकं शक्य होईल तितकं पातळ असं कोबी उभ्या आकाराने कट करून घ्यायचं आहे. हा कोबी स्वच्छ पाण्याने धुवून त्यातली सर्व पाणी मी साईडला हे काढून घेतलेले आहे. आता यामध्ये एक वाटी बारीक असा कांदा चिरून यामध्ये मी टाकून घेतले. आता यामध्ये एक चम्मच लाल मिरची पावडर, एक चम्मच मीठ, तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून येथे मी टाकून घेतले. थोडीशी फ्रेश कोथिंबीर बारीक कट करून येथे टाकून घ्यायचं. आता भजे चांगले असे कुरकुरीत होण्यासाठी मी येथे दोन चम्मच म्हणजे अर्धी वाटी येथे मी रवा घेतलेला आहे, बारीक असा रवा घेतलेला आहे. आता यामध्ये दोन वाट्या मी येथे बेसन हे टाकून घेते. मी बेसन येथे चाळून घेतलेले आहे. बेसन टाकल्यानंतर हे चांगलं आता आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर पाणी न टाकता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण कळतं. कोबी थोडीशी ओलसर असते, आता पाणी टाकून मिक्स केलं तर थोडी पातळ अशी होऊन जाईल, त्यामुळे मी अगोदर चांगलं असं हाताने मिक्स करून घेते. त्यानंतर आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून भजीसाठी लागणारे पीठ मळते. आता मी सगळ्यात लास्टला अर्धा चम्मच येथे हळद टाकून घेतले. हळद टाकल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून पीठ हे चांगलं मळून घ्यायचं आहे. या प्रकारे चांगलं असं पीठ हे मी मळून घेतलेले आहे. यामध्ये पाव चम्मच खाण्याचा सोडा टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता लगेचच भजी करायला घेऊयात. कढईमध्ये तेल अगोदरच पाच मिनिट गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये तेल हे तापलेले आहे. आता थोडे थोडे करून आपण भजीचं पीठ हे यामध्ये टाकून घेऊया. छोटे छोटेच भजीचे गोळे हे टाकायचं आहे, मोठे टाकायचं नाही. मोठे हे साईजचे भजी तेलामध्ये सोडले तर ते आतून हे कच्चे राहतात, म्हणून छोटे छोटेच हे भजी तेलामध्ये सोडायचं. भजी सोडल्यानंतर गॅस जो फुल होता आता तो मंद आचेवर ठेवलेला आहे. तर आता हे पलटून घेऊयात. दोन्ही साईडनी उलट सुलट करून आपल्याला चांगलं मंद आचेवर हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे, म्हणजे भजी हे क्रिस्पी होतात.
आता चांगलं असं तेलामध्ये आपण भजी हे गोल्डन कलर होईपर्यंत तळून घेतलेले आहे. आता हे सर्व भजी आपण लगेचच प्लेटमध्ये काढून घ्यायचं. फार जास्त याला याचा रंग डार्कही करायचा नाही. आता हे सर्व भजी मी एका प्लेटमध्ये काढते. तर याच पद्धतीने बाकीची राहिलेली भजी आपण तेलामध्ये फ्राय करणार आहोत. छान रंग येण्यासाठी हे सतत ढवळत राहावे. कधी तर बाजारातून आपण कोबी हे आणतोच, पण त्याची भाजी केल्याशिवाय आपण दुसरी कोणतीही काही करत नाही. तर कधी कांद्याचे भावही वाढलेले असतात तेव्हा ही भजी ट्राय करून पहा, खूप असे क्रिस्पी लागतात आणि महत्त्वाचे म्हणजे जास्त वेळ याचा कुरकुरीतपणा हा टिकून राहतो. म्हणजे जसं की थंड झालं तरी हे भजी चांगले क्रिस्पी राहतात, लगेचच मऊ पडत नाहीत. घरच्या घरी कुरकुरीत ही कोबीची भजी तुम्ही बनवू शकता. तर या ठिकाणी सर्व भजी मी येथे फ्राय करून घेतलेत. तर अशा प्रकारे कोबीची भजी हे बनवून तयार घेतलेली आहे. मस्त अशी कोबीची भजी हे बनवून तयार होते. जास्त वेळ याचा कुरकुरीतपणा हा टिकून राहतो. माझ्या घरी ही भजी सर्वांना खूप आवडते. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. Thank you.